मी एक पंचपदीचं भजन सादर करते। यावे गजवदना यावे, यावे गजवदना यावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे। पायात पैंजण ऋण झुणती, पायात पैंजण ऋण झुणती, कानात कुंडल लखलखती, कानात कुंडल लखलखती। मूषकवाहनी बसुनी यावे, मूषकवाहनी बसुनी यावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे। यावे दुर्गे सरस्वती, यावे दुर्गे सरस्वती, भजना लागी दे स्फूर्ती, भजना लागी दे स्फूर्ती। जगज्जननी आंबे यावे, जगज्जननी आंबे यावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे। श्री गुरुदत्ता शांतीन चित्ता, श्री गुरुदत्ता शांतीन चित्ता, येऊनी आता, येऊनी आता, बोधामृत मज पाजावे, बोधामृत मज पाजावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे। यावे श्री विष्णू भगवान, यावे श्री विष्णू भगवान, लक्ष्मी संगे गरुड वाहन, लक्ष्मी संगे गरुड वाहन। ब्रह्मादिक देवा यावे, ब्रह्मादिक देवा यावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे। मारुतीराया बलभीमा, मारुतीराया बलभीमा, सांगा भक्तीचा महिमा, महिमा सांगा भक्तीचा महिमा। आज्ञ लेकरू शिकवावे, आज्ञ लेकरू शिकवावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे। धन्यवाद।